नमस्कार आज पशु पशुसंवर्धन खात्याने उभारलेले पशु वैद्यकीय हो जे दवाखाना आसा ते आज मंत्री निळकण हळणकर यांच्या हस्ते लोकार्पण ज्ञे आसा आणि ह्या दवाखान्याची धारबांदोडा तालुक्यात अत्यंत गरज असलेली जे दूध उत्पादक असा आणि जे शेतकरी लोक असतात त्यांच्या खाती व दवाखाना अत्यंत महत्त्वाचा आशिल् आणि अशी लोकांची मागणी असलेली त्याकात लागून जो मन्य आमदार जो आसा डॉक्टर गणेश गांवकर यांनी व दवाखानो हंगा उभारलेला आसा आणि त्याचे आज मुख्यमंत्री हस्ते उद्घाटन जातप मुख्यमंत्री सध्या खरी व्यस्त असलेल्या कारण आज तो पवला ना मंत्री निळकंण हळणकर जो आसा पशु वैद्यकीय खात्याचं त्याच्या हस्ते आज उद्घाटन ज्ञाले असा आणि ह्या भागातले जे दूध उत्पादक आसा ते खरेच आमदार जव भाजप सरकारचे आभार मानता की त्यांना खरंच हे दवाखान्याची गरज आलेली जाल्यार सावड्या प्रायवेटान प्रायव्हेटात वडचे पडाले जे आपले किती गुरं असा जावं कुत्रे कुत्रे असा त्यांना सगळ्यां फोणे बी खू वरचे पडटाले पण आता हे सगळे ऑपरेशन जवळ बाति जुधा असा जे किती औषध उपचार असा ते सगळे आता मोल्यान जातले असे सांगलेले असा गोवा न्यूज वन खात मोलेंचंद प्रसाद पंगम